नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या जीवनात खूप काही होत असतं, चांगलंही वाईटही. आता हे होत असताना आपण असं पाहू की या घटना का होत आहेत, त्यांचा सरळ सरळ संबंध आपल्या आंतरिक अवस्थेशी असतो. की आज माझा भाव काय आहे, माझ्या आतमध्ये काय विचार चालले आहे, त्यानुसारच आपल्या आजूबाजूची परिस्थिती बनत असते, घडत असते. आता ही परिस्थिती बनते तर का बनते, त्याचा उद्देश काय असतो, तर तुम्हाला काहीतरी शिकवायचं असतं. तुम्ही प्रत्येक परिस्थितीतून काहीतरी शिकता आणि मग पुढे तुमची वाटचाल सुरू होते. असा विचारही येतो आपल्याला कधी-कधी की का म्हणून शिकायचं, मला शिकायचंच नाहीये. आपण जर असे जरी पाहिलं तर तुम्हाला पाहायला मिळेल की मनुष्याचा स्वभावच आहे शिकणे. तुमची इच्छा असो किंवा नसो, पण तुम्ही सतत कुठेही असाल, डोळे बंद असतील, उघडे असतील, झोपले असाल, जागे असाल, पण तुम्ही काही ना काही शिकतच असता. आता शिकून काय होतं, ही आंतरिक अवस्था म्हणजे आध्यात्मिक शिकवण आहे. शिकत असताना आपली वाटचाल पुढे चालू असते, आपल्यात बदल घडत असतो. आता हाच बदल परिवर्तन आहे. शिकून बदल घडतो, बदलमुळे म्हणजे परिवर्तनाचा एक वेगळा अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. तर ही जी शाळा आहे, हा जो परिवर्तनाचा वर्ग आहे, तुमची ही शिकण्याची जी प्रक्रिया आहे त्याला सोपं करण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही लवकर शिका आणि पुढे तुमची वाटचाल सुरू ठेवा. आणि उद्देश काय असतो या वाटचालीचा सुद्धा पुढे, की तुम्ही आंतरिक मुक्तीचा अनुभव करता, आनंदाचा अनुभव करता, प्रेमाचा अनुभव करता, मैत्रीचा अनुभव करता. तुम्ही कित्येक दिवसांपासून ह्या यात्रेत आहात आमच्याबरोबर, तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा एक निर्णय घ्यायचा असतो की मला परिवर्तनाचा अनुभव करायचा आहे. तुम्ही हा पहिल्यांदा आता हा व्हिडिओ पाहत असाल, ऐकत असाल, तर पॉज करा आणि पहिल्यांदा निर्णय घ्या की मला माझ्या आयुष्यामध्ये परिवर्तन पाहायचं आहे, घडवून आणायचं आहे, तो बदल पाहायचा, आध्यात्मिक बदल पाहायचा आहे. हा निर्णय तुम्ही पहिल्यांदा ठामपणे घ्या. नंतर हा व्हिडिओ पुढे पहा की मी तयार आहे ह्या परिवर्तनाच्या अनुभवासाठी, मी तयार आहे. मग नंतर आता पुढची गोष्ट काय?
परिवर्तनाचा अनुभव करण्यासाठी आपल्याला पुढे काय करायचं आहे? की आपल्या त्या विचारांमध्ये परिवर्तन आणायचं असेल तर जोर जबरदस्ती करायची आहे का? आपल्या विचारांबरोबर आपल्याला काहीतरी लढायचं आहे का? जसं आपण म्हणतो ना, संत तुकाराम म्हणून गेले की रात्री दिवस आम्हास युद्धाचा प्रसंग, म्हणजे याचा अर्थ काय? युद्ध करायचं आहे का आंतरिक युद्ध? संघर्ष करायचा आहे का आंतरिक स्तरावरती, की मला माझ्या विचारांना सतत जोर लावून तप करून बदलायचं आहे? आम्ही ज्या परिवर्तनाबद्दल बोलत आहोत, ह्या परिवर्तनामध्ये तुम्हाला असं काहीच करायचं नाही. तुम्हाला कुठे स्वतःला जबरदस्ती करण्याची गरज नाही की मला आतमधून बदलायचं आहे. कठोर परिश्रम, साधना असं काहीच करण्याची गरज नाही तुम्हाला. तर तुम्हाला फक्त इतकं समजून घ्यायचं आहे की वाहत राहायचं आहे. विचारांचा जो प्रवाह आहे त्याला वाहत राहू द्या. त्याच्यामध्ये तुम्ही कुठेही अडचण आणण्याचा प्रयत्न करू नका किंवा काही ब्लॉक टाकण्याचा प्रयत्न करू नका. विचारांना थांबवण्याचा प्रयत्न करू नका. विचार हे पाण्यासारखे असतात. जसं पाणी वाहतं नेहमीच, नदी वाहते, नदीचा प्रवाह, तसेच तुमच्या आतमध्ये सुद्धा तुमचे विचार वाहत असतात निरंतर. तर तुम्ही ह्या विचारांना मध्ये थांबवण्याचा कधीही चुकून प्रयत्न करू नका. कारण की जेव्हा आपण हा प्रयत्न करतो, म्हणजे पाणी आपण थांबवून ठेवतो खूप काळ आणि पाण्याची पातळी वाढत जाते, धरण एक दिवस तुटणारच आहे, फुटणारच आहे ते. तसंच आपल्यालाच त्रास होणार एक दिवस विचारांना रोखून ठेवल्यामुळे. तर विचारांना सतत वाहत जाऊ द्या, काही करण्याची गरज नाही. खूप आध्यात्मिक साधक असतात, त्यांना कळत नाही की विचारांचा प्रवाह म्हणजे काय, त्यांना वाहू देणे म्हणजे काय. तर इथे साधं सोपं एक समज आहे की जे पण तुमच्या आतमध्ये आता चालू आहे, चांगले किंवा वाईट अनुभव, तुम्ही आनंदी असाल किंवा दुःखी असाल, त्याच्याबरोबरच राहा. त्याला बदलण्याचा प्रयत्न करू नका. दुःखी असाल तर उगाचच हसण्याचा प्रयत्न करू नका जोर जबरदस्तीने. रडू येते तर रडा. जेव्हा आनंदी असाल तर आनंदीच राहा. तर जे होतंय ते होऊ द्या. काही उगाचच बदलण्याचा प्रयत्न करायचा नाही. त्याच भावनेबरोबर राहा, तसंच वाहत राहा. आणि ह्याच्याशी संबंधित आजचं सूत्र आहे. तर सूत्र आजचं काय सांगतं आपल्याला? विचार सांगे निरंतर वाहे. विचार सांगे निरंतर वाहे म्हणजे विचार आपल्याला सांगतायत की आम्हाला निरंतर वाहू द्या. आमचा स्वभावच आहे वाहण्याचा, तर आम्हाला वाहू द्या. कुठेही तुम्ही हस्तक्षेप करू नका.
विचार वाहत जाऊ द्या, तुम्हीही सत्य पाहाल त्याच्याबरोबर, त्याच्याबरोबर परिवर्तन आपोआपच तुमच्याबरोबर होत राहील. हे सूत्र तुम्ही सगळे आजपासून पुढे 7 दिवस ह्याच्यावर विचार करा, चिंतन करा, मनन करा. काही प्रश्न असतील ह्या सूत्रावरती तर तुम्ही नक्कीच आम्हाला विचारा. पुढच्या आठवड्यात आपण पुन्हा एकदा भेटू, एक नवीन शिकवण घेऊन येऊ, नवीन विचार घेऊन येऊ. तुमच्या सगळ्यांचंच कल्याण हो, सगळ्यांचंच मंगल हो. नमस्ते.